चहा वगैरे काही ऑफर केला होता का? एखादा फार्मरना क्रॉस क्वेश्चन केला तर असं अग्रेसिव्ह झाले होते?
अच्छा.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम राधे राधे. तर मी Praveen Karge internship diaries podcast series मध्ये तुमचं सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. तर आजच्या podcast सिरीज मध्ये आपल्यासोबत आहे Rohit Kadam. तर Rohit, तुझं स्वागत आहे आपल्या podcast सिरीज मध्ये.
धन्यवाद प्रवीण, मला इथं बोलवल्याबद्दल.
Rohit, आपण Internship Diaries म्हणजे आपले मित्र आणि मैत्रिणींनी जिथं इंटर्नशिप केली आपल्या ॲग्री बिझनेस सेक्टरमध्ये, मग ते इनपुट असो किंवा FMCG असो किंवा मार्केट रिसर्च असो, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचं इंटर्नशिप जर्नी आणि एक्सपिरियन्स आणि लर्निंग्स आपल्या प्रेक्षकांना आणि मित्रांना सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हो,
तर परत एकदा स्वागत आहे Rohit तुझं.
खूप खूप धन्यवाद प्रवीण.
आता सुरुवातीला Rohit तुझं एक जनरल इंट्रोडक्शन देशील आपल्या प्रेक्षकांना.
आता जसं की मी नांदेड जिल्ह्यातून बिलॉंग करतो, म्हणजेच मराठवाड्यातून. आणि माझं मी म्हणजे प्राथमिक शिक्षण तर माझ्या गावातच केलं पहिली ते चौथीपर्यंत. आणि चौथीला मी नांदेडला शिफ्ट झालो. चौथी ते दहावी मी नांदेडला शिकलो. 11वी 12वी पण तिथंच केली. आणि नंतर मी माझं BSc agriculture NSB college of agriculture Markhel, जे की परभणी युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत येते, तिथं मी Graduation कंप्लीट केलं. नंतर मला वाटलं बाबा मी MBA करायची माझी इच्छा होती, तर मग ॲग्रीमध्ये MBA मी सध्या करत आहे मग आता.
बर, म्हणजे हा झालं तुझं एज्युकेशन पार्ट की तू Graduation पोस्ट Graduation तुझं ॲग्री बिझनेसमध्येच कंटिन्यू केलंय.
हो, हां.
आता मला एक समजेल का की तुझं इंटरेस्ट आणि हॉबीज काय काय आहेत?
माझा इंटरेस्ट म्हणजे मला ॲग्रिकल्चरमध्ये मला म्हणजे इंटरेस्ट जास्त वाटतो बा, नवीन नवीन कुठले प्रॅक्टिस करायला, नवीन क्रॉपिंग पॅटर्न जाणून घ्यायला, माझ्या शेतात पण काहीतरी नवीन इम्प्लिमेंट करायला मला आवडते. आणि ते आपण जे आपण शिक्षण शिकलं त्याचा कुठेतरी फायदा व्हायला पाहिजे आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या म्हणजे आपल्या फार्ममध्ये जसं आपण नवीन इनोव्हेशन करल तर आपण मला जास्त आवडेल ते.
तर हे झालं तुझं Agriculture पार्ट, म्हणजे इंटरेस्ट पण तू Agriculture रिलेटेड सांगितलंय, पण असं व्यतिरिक्त काही क्रिकेट झालं, एखादा खेळ वगैरे,
हो, मग अदर स्पोर्ट्स आवडतात मला, आउटडोअर गेम्स आवडतात, इंडोर पण आवडते. चेस वगैरे मी 12वीपर्यंत खेळलेला आहे, चांगले डिस्ट्रिक्ट लेवलला.
असं ट्रॅव्हलिंग वगैरे काही, मग कुठं केलंय का ट्रॅव्हलिंग वगैरे?
हो, ट्रॅव्हलिंग पण मी बहुतांश जवळपास सर्व पुणे फिरून आलेले. मी एकही समजा प्लेस सोडला नाही. मंदिर असो, कुठले हिल स्टेशन आहे जवळचे, लोणावळा लेक वगैरे सगळे सगळं मी.
मग आता हे झालं तुझं इंटरेस्ट आणि हॉबीज. आता परत आपण वळूया इंटर्नशिपच्या पार्टकडे.
हो.
आता तू इंटर्नशिप कोणत्या कंपनीमध्ये केली, कोणतं सेक्टर होतं, लोकेशन काय आणि त्यानंतर टेरिटरी काय?
माझी इंटर्नशिप मी Zydex Industries complete केली. ती माझी इंटर्नशिप होती 75 दिवसाची आणि मी मॅनेजमेंट ट्रेनिंग म्हणून मला पोझिशन दिली होती. लोकेशन दिलं होतं अहमदनगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुका, ही माझी टेरिटरी. आणि जे आमचे सिनियर होते, जे माझे म्हणजे टेरिटरी मॅनेजर, ते विजय काळे सर आहेत. भरपूर अनुभवी माणूस आहेत ते. महाराष्ट्र हेडला त्यांनी धनश्री क्रॉप सायन्सला काम केलेले. त्यांच्यासोबत मला काम म्हणजे एक मोठ्या रेप्युटेशन सोबत मी काम केलेले आहे समजा. चांगला अनुभव दिलेला आहे त्यांनी मला.
आता तू इंटर्नशिप Zydex मध्ये गेली, जे की एक bio fertilizer company, Bio fertilizer म्हणजे एक लिडिंग कंपनी आपण म्हणू शकतो Zydex Industries.
हो, bio fertiliser. हां.
आता हे सुरुवातीला तू तुझे इंटर्नशिपचे प्रश्न आपण नंतर बघूया की कसं काम वगैरे केलंय, पण सुरुवातीला जेव्हा तू Zydex मध्ये एनरोल केलं इंटर्नशिपसाठी, तर तुला कोणते कोणते क्वेश्चन विचारले होते इंटर्नशिपसाठी इंटरव्ह्यू मध्ये?
अच्छा, इंटर्नशिपच्या इंटरव्ह्यूसाठी ते काय ना नॉर्मल होते क्वेश्चन. म्हणजे आपण फक्त की बाबा याला प्रोडक्ट पिच करता येईल का, सेल्ससाठी म्हणजे कॅन्डिडेट योग्य आहे का, यावर ते म्हणजे एक व्हेरिफिकेशन करत होते. तेवढे काही टेक्निकल क्वेश्चन नाही विचारले. त्यांनी एक क्वेश्चन विचारला होता बघ की बाबा एखादा शेतकरी आहे, त्यांनी जर तुम्हाला डायरेक्ट समजा बॅन केलं प्लॉटवर येण्यासाठी, डायरेक्ट तुम्हाला आमच्या प्लॉटला यायचं नाही आणि तुला जर त्याच प्लॉटवर जायचं आणि त्या शेतकऱ्याला कन्वर्ट करायचं, तर कसं करशील? हा म्हणजे थोडा क्रिटिकल क्वेश्चन होता त्यावेळेस, तो विचारला होता मला. तर मग मी त्यांना सांगेल, मग मी त्यावेळेस काय आन्सर दिलं की मी त्यांना 4-5 वेळेस ट्राय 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 करेल आणि शेवटी मी जे काही टेस्टिमोनियल जे व्हिडिओ आहेत त्यांच्या बाजूचे शेतकरी आहेत त्यांना मी ॲक्वायर करेल, जेणेकरून हे पण माझ्या याच्याकडं म्हणजे अट्रॅक्ट होतील, असं म्हणलं. मग त्यावेळेस
आणि म्हणजे जनरल म्हणू शकतो आपण की एक सेल्फ इंट्रोडक्शन इंटरव्ह्यू मध्ये क्वेश्चन विचारला जातो.
हो, सेल्फ इंट्रोडक्शन. हां,
त्यानंतर होम क्रॉप वगैरे तुला विचारले होते का?
नाही, होम क्रॉप पण नाही तेवढं, म्हणजे टेक्निकल ते घुसलेच नाही. नॉर्मल आपलं समजा की कसं काम करशील, तुझे ट्रॅव्हलिंग जर तुला दिलं, तुला तर किती किलोमीटर फिरशील, तुला बाईकवर फिरायला आवडेल का, आणि मग तुझा इंटरेस्ट काय आहे, असं नॉर्मल जॉबच्या रिलेटेड विचारलं होतं.
ओके, म्हणजे जे तुझं टेरिटरी नाही तर मग ज्या सेक्टरमध्ये तू काम करणार त्या रिलेटेड सिच्युएशन आणि सिनेरिओ बेस्ड क्वेश्चन तुला विचारले.
हां, बस बस.
बरं, तर आता मला हे सांग की तू इंटर्नशिप झायडेक्समध्ये केली, तर तू होता आता नगर जिल्ह्यात, तू सांगितलं की तिथं तू होतास.
हम्म, हम्म. हां, नगर जिल्ह्यात.
आता तू नांदेड भागातून, तिथलं तुला लोकेशन वगैरे ठाम होतं, सर्व काम वगैरे, क्रॉप कोणते, क्रॉपिंग पॅटर्न सर्व माहिती.
हो.
पण जसं तू आता अहमदनगरला शिफ्ट झालाय, तिथे एक नवीन टेरिटरीमध्ये तू काम करतोय, तर सुरुवातीला तुझं काम वगैरे कसं होतं आणि काय चॅलेंजेस तू फेस केले सुरुवातीला?
आता नगर जिल्हा माझ्यासाठी पूर्णपणे नवीन होता, म्हणजे मी सुरुवात नंतर पहिलं काही गेलो नव्हतो तिथं. तर पहिले म्हणजे भरपूर नगर जिल्ह्याबद्दल मी ऐकलं होतं की बाबा दुधासाठी भरपूर फेमस जिल्हा आहे, म्हणजे महाराष्ट्रात त्याला दूध जिल्हा म्हणून ओळखतात. तर पहिल्यांदा मी तिथे गेल्यावर मी नवीन क्रॉपिंग पॅटर्न बघायला भेटला मला. त्यामध्ये मला तिथं नवीन म्हणलं तर स्ट्रॉबेरी बघायला भेटली, अननस बघायला भेटलं, पोमोग्रॅनेट, केळी, जे की आमच्या भागात फार रेअर आहेत समजा, म्हणजे तेवढी लागवड होत नाही आमच्या इकडे, जास्त ऊस, सोयाबीन यावर भर दिला जातो. तर मला नवीन क्रॉपिंग पॅटर्न बघायला भेटला, नवीन नवीन काही एंटरप्रिनर भेटले मला, जे की माझ्याच वयाचे होते, चांगल्या प्रकारे म्हणजे जसे मॉडर्न शेती कशी करतात काय नाही, मी त्यांच्या पण प्लॉट व्हिजिट करायचो. आणि मी अशा काही शेतकऱ्यांना भेटायचो की बाबा त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी म्हणजे इनोव्हेटिव्ह आपल्याला पण काही शिकता येईल. मी त्या शेतकऱ्यांना आवर्जून भेटायचो. म्हणजे जे काही Graduation, पोस्ट Graduation, जे आपल्यासारखे MBA agree करून जे शेती करतात त्यांचा मी जास्त मी माझा इंटरेस्ट दाखवायचो त्यांना भेटण्याबद्दल. त्यांचं मी म्हणजे थोडक्यात मी त्यांचा अनुभव ऐकून घ्यायचो. आणि तिथे चॅलेंजेस म्हणलं तर मला सुरुवातीला ही झायडेक्स कंपनीचं म्हणजे तिथं तेवढं नेटवर्क नव्हतं, म्हणजे पूर्ण अवेअरनेस नव्हता. तर त्यामध्ये लोक म्हणजे शेतकऱ्यांना कन्वर्ट करताना थोडं मला अवघड जायचं, पण मी ते चांगल्या प्रकारे केलं तिथं.
तर आता in terms of working profile आता जर आपण बघितलं की तो इंटर्न्स म्हणून तिथं गेलाय सेल्स अँड मार्केटिंग डोमेनमध्ये, तर आता सेल्स अँड मार्केटिंगमध्ये एक प्रोडक्ट असतो कंपनीचा, ज्याचा आपल्याला प्रोडक्ट पिचिंग करायचे असते फार्मरला, रिटेलर्सला वगैरे, आणि एक पेनिट्रेशन करायचं असतं की डिमांड जनरेशन आणि लिक्विडेशन आपण करतो.
हां, हो.
तर ह्या सुरुवातीला आता बायो फर्टिलायझर आहे, तर त्याचं तू प्रोडक्ट पिचिंग झालं नाही तर मग तुझं वर्किंग प्रोफाईल, तर तू सेल्स अँड मार्केटिंगमध्ये होता, मग सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत असे कोणते कोणते टास्क तुम्हाला असाइन झाले होते या हप्त्यामध्ये आणि तर मग पुढच्या महिन्यामध्ये, की प्रमोशनल ऍक्टिव्हिटीज झाल्या, काही बॅनरिंग वगैरे, पोस्टरिंग वगैरे, फार्मर मिटिंग्स, असे कोणते कोणते टास्क आणि ऍक्टिव्हिटीज तुम्ही परफॉर्म केल्या?
आता जेव्हा मी पहिला दिवस होता माझा इंटर्नशिपचा, त्यावेळेस मला एक पहिले 8 दिवस का नाही मला म्हणजे माझे जे सिनियर सर होते, टेरिटरी मॅनेजर, मला त्यांच्यासोबत एक 8-10 दिवस मला त्यांच्यासोबतच त्यांनी मला फिरवले. सगळे रिटेलर सोबत कसं वागायचं, त्यांना कुठलं कसं प्रोडक्ट कसं पिच करायचं, फार्मरला काय कसं बोलायचं, आपल्या प्रोडक्टचे कुठले बेनिफिट सांगायचे काय नाही, तसं मला ट्रेनिंग दिली त्यांनी पहिले 8 दिवस. त्यांचे काही म्हणजे ते ॲडवायझरी पण करायचे क्रॉपबद्दल. तर मला त्यांनी मग फार्मर्स वगैरे मीटिंग वगैरे सोबत मला घेऊन थोडंफार मला ट्रेनिंग दिल्यासारखं शिकवलं सर्व. आणि नंतर नंतर मग मला असं टास्क दिले की बाबा दिवसाचे तू 8 ते 10 फार्मरला भेटत जा, ते काय प्रॉब्लेम फेस करतात त्यांच्या फील्डमध्ये हे जाणून घ्यायचं आणि एक आपल्या प्रोडक्टबद्दल त्यांना एक सोल्युशन द्यायचं, म्हणजे थोडक्यात अवेअरनेस करायचा. आणि प्रोडक्टचे जे काय समजा USP म्हणतो आपण, आपलं प्रोडक्ट कसं वेगळे. आता ऑर्गॅनिक म्हणजे कसं, आता शेतकरी लवकर भरोसा करायचे नाही, लवकर ट्रस्ट बसायचा नाही त्यांचा, ऑर्गॅनिकचा रिझल्ट कधी येईल काय नाही. आता शेतकरी फार म्हणजे त्यांना लगेच रिझल्ट पाहिजे होता, तर ऑर्गॅनिकचा तसा भेटायचा नाही.
बरोबर.
तर मग मी त्यांना रिझल्ट आणून द्यायचं काम करायचो की बाबा तुम्ही योग्य मात्रा वापरा आणि प्रोडक्ट म्हणजे कसं हँडलिंग करायचं याचं मी ट्रेनिंग सेशन पण त्यांना द्यायचो, बाबा असं करा. माझ्या टेरिटरी मॅनेजरला पण घेऊन जायचो एखाद्या वेळेस, तिथं मिटिंग घ्यायचो, तिथे एखाद्या वेळेस फील्ड करायचो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी मग आपलं प्रोडक्ट वापरलं तिथं मग मी एक 20-25 फार्मर जमा करायचो आणि त्यांना दाखवायचो बाबा रिझल्ट कसा आहे काय नाही. काही काही समजा कॅटल जे आपण शेणखत म्हणतो आपण, ते कुजवण्याचं पण एक प्रोडक्ट होतं, तर ते शेतकऱ्यांना भरपूर गरजेचं वाटलं. आता म्हणजे एक ऑर्गॅनिक कंपोस्ट म्हणून त्याचा चांगल्या प्रकारे वापर व्हायचा. आणि त्यानंतर जे आता त्या भागात फळबाग जास्त होती, तर फळबागाला काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की बाबा केमिकलचे ग्रेड आहेत आपली, तर ते जास्त वापरले तर त्यांची लाईफ स्पॅन, शेल्फ लाईफ कमी होते, असं त्यांचं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. तर आपल्या प्रोडक्टमध्ये ते काय करायचे, सॉईल इम्प्रुव्हमेंट झाल्यामुळं झाड एकदम समजा हेल्दी राहायचं, त्यामुळे कुठल्याही रोगाचे त्याला बळी पडायचं नाही.
बर.
ते थोडा इम्प्रेसिव्ह बेनिफिट होता शेतकऱ्यांसाठी. असं करून ते कन्वर्ट पण व्हायचे. मी रोजच्या रोज
आता मला हे सांग की तू जसं सांगितलं की तुमचा USP, तर USP म्हणजे काम कशावर होतं, प्लांटवर होतं का मातीवर होतं?
हो.
म्हणजे
नाही नाही, पूर्ण झायडेक्स कंपनीचा एक USP म्हणजे ना पूर्ण मातीवर काम होतं. म्हणजे माती कशी सशक्त बनल, कशी सुधारित बनल, कशी ताकदवान बनल, कशी प्रोडक्टिव्हिटी.
प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवा आणि फर्टिलिटी, सॉइल फर्टिलिटीवर काम.
हा सर्वात मेन काम होतं त्यांचं, म्हणजे जमिनीतून जसं झाड वर येते. आपण फॉर एक्झाम्पल एक उदाहरण देतो, आपण जसं समजा एखाद्या लहान आपल्या बाळाला समजा मनुष्य जातीचं जसं आपण लहानपणी जसं त्याची आई घडवते त्याला, तरच तो जसा बलवान तसा तो तयार होतो पैलवान.
बरोबर.
तर तसं समजा आपण जसं जमिनीला जर आपण सशक्त बनवलं तर पीक पुन्हा जोमदार येईल, असा USP होता त्यांचा.
बर बर बर.
आणि ते भरपूर चांगला होता, शेतकऱ्या पण कन्वर्ट व्हायचे आणि तसं प्रॉफिट पण यायचं त्यांना, ते क्रॉपमधून दिसून यायचं त्यांना. त्यामुळं
आणि असं ऍक्टिव्हिटीज एनलिस्ट करशील का, कसं प्रोडक्ट डेमॉन्स्ट्रेशन देणं, field days, retailer visit, distributor visit, हे कोणत्या कोणत्या ऍक्टिव्हिटीज होत्या?
हा मी रोज 10 फार्मर व्हिजिट करायचो. त्यानंतर 1-2 मीटिंग घ्यायचो. मॉर्निंगला मी डेअरी मीटिंग घ्यायचो, म्हणजे डेअरीवर जायचं, जे काही डेअरी फार्मर्स आहेत म्हणजे दूध वगैरे घेऊन यायचे, त्या फार्मर्सला पण आपल्या प्रोडक्टचं बेनिफिट सांगायचं. त्यानंतर संध्याकाळी एक नाईट मीटिंग घ्यायचो. आणि एखाद्या वेळेस मग आता मी पूर्ण वीकमध्ये कुठल्या दिवशी कुठलं काम करायचं हे मी डिवायडेशन केलं होतं. मी विकेंडला काय करायचो म्हणजे शुक्रवार शनिवार त्यावेळेस मी फक्त रिटेलरकडे जायचो. रोज 10 एक रिटेलर करायचे. काही काही मी नवीन रिटेलर सुद्धा अपॉइंट केलेले होते त्या भागात. म्हणजे ज्यांच्याकडं झायडेक्सचं काम नव्हतं, मी त्यांना पण झायडेक्सचा माल विकलेला आहे, त्यांना पण अपॉइंट केलेलं आहे. त्यामुळं माझे टेरिटरी मॅनेजर पण मला भरपूर समजा हे करायचे, सपोर्ट करायचे.
ओके, तर हा झाला तुझा एक्सपिरियन्स आणि तू काम काय केलंय.
हो.
तर आता मला हे सांग की लर्निंग काय या इंटर्नशिप मधून तुला काय भेटलं शिकायला?
आता याच्यामध्ये मला म्हणजे शेतकऱ्यांसोबत एंगेजिंग व्हायला भेटलं. म्हणजे एकदम ग्रुपमध्ये कसं बोलायचं, काय नाही, आपली लिडरशिप क्वालिटी कशी इम्प्रूव्ह करता येईल, याचा एक मला एक थोडा प्लॅटफॉर्म भेटला. आणि त्यामध्ये मला म्हणजे कस्टमर रिलेशन कसं वाढवायचं. आता आपण जेव्हा रिटेलर जवळ जातो तर ते अशा मार्केटिंगच्या मुलांना म्हणजे पाहिजे तेवढं त्यांना तो म्हणजे लक्ष देत नाही. तर मग आपण त्याचं लक्ष कसं वेधून घ्यायचं किंवा त्याला आपल्याकडं समजा अट्रॅक्ट थोडंफार आपल्या कसं करायचं.
बरोबर.
आणि मला नवीन क्रॉपिंग पॅटर्न पण माहीत भेटला, ॲग्रोकेमिकलची इंडस्ट्री कशी रन करते, सेल्स मार्केटिंग कसं वर्क करते ॲक्च्युली, ते थोडक्यात मला एक अनुभव चांगला भेटला त्या प्रकारे.
आता इन टर्म्स ऑफ स्किल्समध्ये जर आपण बघायला गेलो की स्किल्स आता जे तू इथं अकॅडमिक्समध्ये होता की हे स्किल्स तुझ्यात वीक होते, पण फील्डवर गेल्यानंतर म्हणजे कॅम्पस टू कॉर्पोरेट म्हणजे ऑन फील्ड गेल्यानंतर हे स्किल्स तुझे डेव्हलप झाल्या, जसं तू लिडरशिप बाबतीत बोलला की तसं अजून कोणते कोणते, जसं की communication, negotiation, customer relationship management.
हां हां हो. आता जसं हां, नक्कीच कम्युनिकेशन आहे, निगोशिएशन आहे, कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट आहे, परत आपल्या शोकेस ऑफ our product, म्हणजे आपण प्रोडक्टचं आपण कसं इतरांना आपण प्रदर्शन करतो, ती पण एक खूप मोठी स्किल आहे. त्याचं पण आपल्याला महत्त्व कळाले याच्यात. आणि त्यानंतर जर सांगायचं झालं तर आपल्याला म्हणजे पूर्ण नवीन क्रॉपिंग पॅटर्न बघायला भेटला आणि शेतकऱ्यांचे म्हणजे नेमके कुठले प्रॉब्लेम आहेत, ते शेतीमध्ये काय प्रॉब्लेम सध्या फेस करतायत, मला ते नवीन नवीन प्रॉब्लेम पण कळायला लागले आणि त्याच्यावर मला कसं सोल्युशन देता येईल हे पण मला जमलं त्यामुळे.
ओके.
हां.
तर मित्रांनो, रोहितनं इंटर्नशिप एक्सपिरियन्स खूप भारी सांगितला आहे, म्हणजे चॅलेंजेस वगैरे, लर्निंग्स वगैरे आणि कोणत्या कोणत्या स्किल्स तो शिकलाय तर व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी खूप भारी सांगितलंय आता. पण आता आपण करूया Rapid Fire, म्हणजे आपण क्रॉस क्वेश्चन करणार आहोत रोहितला आणि त्याला त्याचं उत्तर फक्त येस आणि नो मध्ये द्यायचंय. पण जर काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी असेल तर तू एक्सप्लेनेशन देऊ शकतोस. तर चला बघूया कसं होतंय ते. तुम्ही पण बघत राहा शेवटपर्यंत आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कोणता क्वेश्चन पुढच्या जो आपला इंटर्नशिप podcast मध्ये येणार आहे त्यांना काय विचारायचंय, त्यांच्याकडून तुम्हाला काय जाणून घ्यायचंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत हे Rapid Fire तुम्ही नक्की बघा. तर चला सुरू करूया. Rohit, सर्वात पहिले हा माझा क्वेश्चन आहे तुला की तू इंटर्नशिपमध्ये असताना स्वतःहून कधी फील्ड घेतली का?
हां. बरं. हो. स्वतःहून घेतलेत ना, 4-5 फील्ड मी स्वतःहून कंडक्ट केलेले आहेत. म्हणजे माझ्या सिनियरनं न सांगता मी माझ्या समजा यानं घेतलेले आहेत.
बर, आता इंटर्नशिपमध्ये असताना आपण सकाळपासून काम करतो, तर दुपारून तू झोप घेत होतास का?
हो. हा हा नक्की. म्हणजे कधी कधी जेव्हा फार्मर व्हिजिट लवकर व्हायची त्यावेळेस दुपारी जर टाइम भेटला तर मी रूमला यायचो आणि आराम देखील करायचो.
ओके. आता एक असं होतं की डेमॉन्स्ट्रेशन, जेव्हा आपल्याला एखाद्या प्रोडक्टचं डेमॉन्स्ट्रेशन द्यायचं आहे तर ऍक्च्युअल डेमॉन्स्ट्रेशन देत होता की फक्त फोटो काढून चालला जात होता?
हां हां. नाही, डेमॉन्स्ट्रेशनच्या बाबतीत मी ॲक्च्युअल म्हणजे जसं सायंटिफिक घ्यायला पाहिजे तसं घ्यायचो मी, कारण सिनियर माझे सर व्हायचे, ते व्हेरिफिकेशन करायचे आणि मी पहिलेपासूनच व्यवस्थित करायचो ते.
ओके.
हो.
आता पुढचा क्वेश्चन असा आहे Rohit की एखाद्या टेरिटरीमध्ये जाताना नाहीतर मग विलेजला जाताना तुझी गाडी वगैरे कुठं पंक्चर झाली का, पेट्रोल संपलं, तसं काही?
नाही, तसा काही अनुभव आला नाही. गाडी पंक्चर, पंप, पेट्रोल वगैरे काय नाही समज.
आणि एखाद्या गावाला जात असताना आणि परत येताना असा रस्ता वगैरे विसरला आहे की नाही तर मग हरपला, तसं काही?
रस्ता विसरला नाही, पण सुरुवातीला जे पहिल्या 8 दिवसामध्येच मला भरपूर लांब पाठवलं होतं. म्हणजे माझ्या टेरिटरीपासून एक 50 किलोमीटर आणि एक छोटं खेड होतं, तर त्यामध्ये जाताना मला थोडा प्रॉब्लेम झाला होता. म्हणजे जाताना गेलो बरोबर, पण येताना थोडा रस्ता चुकला होता त्यावेळेस. नंतर कधी काय झालं नाही. नंतर पूर्ण टेरिटरी मला म्हणजे लक्षात आली, रस्ते वगैरे सगळे.
बर, आता आयुष्यातली पहिली इंटर्नशिप आणि आपण कुठेतरी ग्राउंडवर एखाद्या कंपनीसाठी काम करतोय, तर सुरुवातीला तू पहिल्याच दिवशी असं एक तर रडला होता की नर्वस झाला होता काही, तसं काही?
हो. नाही, नर्वस वगैरे काय नाही, पण मला नवीन गोष्टी भरपूर पाहायला भेटल्या. म्हणजे नर्वस असं काय नाही, चांगला अनुभव होता.
बर, आणि आता रिटेलर डिस्ट्रीब्युटरकडे आपण जातो भेट देण्यासाठी, प्रोडक्टचा पिचिंग करण्यासाठी, तर तिथं तुला रिटेलरनी चहा वगैरे काही ऑफर केला होता का?
हो. चहा भरपूर वेळेस, म्हणजे ऑलमोस्ट दरवेळेस चहा वगैरे व्हायचा रिटेलर.
म्हणजे चहा पिण्यासाठी तू रिटेलरकडे नक्की जात होता.
नाही, म्हणजे आमचे सर पण म्हणायचे, बाबा चहा नाही म्हणायचा नाही, तेवढंच आपलं रिलेशन चांगलं बिल्ड होते, तेवढा टाइम स्पेंड होते, ते लक्ष देईल आपल्याकडे असं.
ओके, पुढचा क्वेश्चन तुला असं विचारायचं आहे की विकेंडमध्ये तू काय काय करत होतास?
विकेंडला काय नाही, तिथं जे समजा फेमस वगैरे जे काही गोष्टी होत्या मी ते एक्सप्लोर कधी करायचो.
आता मला हे सांग की मीटिंग वगैरे घेत असताना नाहीतर मग फील्ड घेत असताना एखादा फार्मरना क्रॉस क्वेश्चन केला तर असं अग्रेसिव्ह झाले होते का तुझ्यावर?
हां हां म्हणजे फार्मर अग्रेसिव्ह झालते का? हो, एखाद्या वेळेस म्हणजे आता आपण त्यांचं जर सॅटिस्फाईड आन्सर दिलं नाही तर एखाद्या वेळेस ते अग्रेसिव्ह म्हणायचे, बाबा साहेब हे आम्हाला आधीपासून माहिती आहे, हे आधीपासून आम्ही केलेले आहे, तुम्ही नवीन सांगा काहीतरी, असं कधी मध्ये व्हायचं. पण मी त्याला व्यवस्थित हँडल करायचो ती सिच्युएशन.
ओके, आता दुसरा क्वेश्चन असा आहे माझा Rohit तुझ्यासाठी की असं मिसअंडरस्टँडिंग कोणासोबत, कॉन्फ्लिक्ट वगैरे इंटर्नशिपमध्ये?
मिसअंडरस्टँडिंग तर होऊ दिली नाही मी, आणि कॉन्फ्लिक्टचं अजिबात नाही, तसं काही नाही.
ओके, आणि हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे की इंटर्नशिपमध्ये नेमकं आपल्या मित्रांनी केलं काय.
हो.
आता इंटर्नशिप ॲज अ लर्निंग आणि ॲज अ काम म्हणजे वर्किंग आपण बघतोच, पण एक्स्ट्रा अजून एक्स्ट्रा ऑर्डिनरी त्यांच्यासोबत की घडलंय का हे आपण रॅपिड फायरच्या माध्यमातून त्यांच्याकडून जाणून घेतोय.
हां हां हां.
तर तू आता प्रत्येक रॅपिड फायरचे उदाहरण दिले की कॉन्फ्लिक्ट वगैरे झाले नाही, रिटेलरनी चहा वगैरे ऑफर केली तुला, त्यानंतर डेमॉन्स्ट्रेशनच्या बाबतीत तू ठाम होतास की एक सायंटिफिक डेमॉन्स्ट्रेशन तू गेले ऑन फील्ड जाऊन, त्यानंतर बऱ्याचशी गोष्टी तू शेअर केल्यास आपल्या प्रेक्षकांना देखील.
हो. हां हां.
तर आता Rohit, तू तुझा इंटर्नशिप एक्सपिरियन्स तर सांगितला आहे बऱ्यापैकी, आपला एक शेवटच झाला आहे इंटर्नशिपचा, म्हणजे तू जे शेअर केलंय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेक्षकांना आणि आपल्या मित्रांना की तू इंटर्नशिप कुठे केली, त्यानंतर तुझा experience, learning, challenges, rapid fire questions.
हो. हां हां.
पण आता जस्ट मला एक विचारायचं आहे की मी आता तुला चार ऑप्शन देतो, त्या चार ऑप्शनमधून मला तू सांग की कोणती स्किल्स तू डेव्हलप केली. आता अशी स्किल्स आहे की इंटर्नशिपमध्ये जात असताना तू प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल्स तुझी डेव्हलप झाली का, कॉन्फिडन्स डेव्हलप झाला, की CRM म्हणजे कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट डेव्हलप झालं, काय का the patience level?
तसं स्किल तर भरपूर डेव्हलप झाले, पण मला वाटते कॉन्फिडन्स आणि पेशन्स सर्वात महत्त्वाचं होतं आणि ते बऱ्यापैकी चांगले डेव्हलप झाले. म्हणजे ज्यावेळेस आपल्या रिटेलर एखाद्या वेळेस आपल्याला म्हणजे बसून ठेवतो आपल्या शॉपमध्ये, आपल्याकडे जेव्हा म्हणजे त्याच्याकडे कस्टमर असतात, ज्यावेळेस त्यांचा म्हणजे पीक पिरियड चालू असतो एखाद्या वेळेस सकाळी संध्याकाळी, तर त्या टाइमला आपल्याला पेशन्स ठेवावं लागतं की बाबा त्या रिटेलरकडे बसून थांबावं लागते, बाबा ते आपल्याला कधी आन्सर देतील, कधी आपल्याकडे बोलतील.
म्हणजे बसून थांबवलं.
पेशन्स बऱ्यापैकी डेव्हलप झाले आणि कॉन्फिडन्स सुद्धा. जेव्हा मी मिटिंग घ्यायचो तेव्हा 25-30 एकदा शेतकऱ्यांमध्ये जेव्हा ते प्रॉब्लेम विचारायचे, एकामागे एक 2-4 शेतकरी एकदाच बोलायचे, त्यावेळेस कॉन्फिडन्स आपला चांगल्यापैकी बिल्ड होतो.
ओके, आता मला एक सांग की तुझी इंटर्नशिप जर्नी एका शब्दामध्ये.
हां, आता इंटर्नशिप जर्नी एका शब्दात म्हणलं तर इंटरेस्ट म्हणजे adventurous but interesting.
Adventurous but interesting, म्हणजे एक आपण म्हणू शकतो की ॲडव्हेंचरस काहीतरी घडलंय आणि त्यानंतर तू त्याला ॲज अ इंटरेस्ट म्हणून समोर गेलायस, म्हणजे असं तुला म्हणायचंय इंटर्नशिपमध्ये जे की तू 75 दिवसाची केली.
हां, हो, हां, हो.
तर मित्रांनो, रोहितनं व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला इंटर्नशिप एक्सपिरियन्स आणि लर्निंग्स खूप भारी शेअर केल्यात. त्यानंतर प्रॉब्लेम्स, त्याचे स्किल्स कोणत्या कोणत्या डेव्हलप झाल्यात, त्यानंतर Rapid Fire क्वेश्चन तुम्ही आता जस्ट बघितलंय. त्यानंतर परत एकदा तुझा धन्यवाद आहे रोहित आपल्या podcast सिरीजमध्ये आल्याबद्दल, की तू आपल्या प्रेक्षकांना आणि मित्रांना तुझं इंटर्नशिप कोणत्या कंपनीत केली, कोणत्या सेक्टरमध्ये केली, तुझं काम आणि तुझा रोल एक खूप भारी सांगितलं एक व्हिडिओच्या माध्यमातून. तर परत एकदा धन्यवाद तुझं.
परत एकदा तुझं देखील मी आभार मानतो, कारण हे जे आपण इंटर्नशिप डायरीचा जो तू प्रोग्राम घ्यायला ते म्हणजे प्रत्येक ॲग्रिकॉसला भरपूर इंटरेस्टिंग आहे बघण्यासाठी. हा podcast झालं, हे सेमिनार झालं, म्हणजे त्यांना एक काहीतरी एक आयडिया येते की बाबा इंटर्नशिप म्हणजे काय नेमकं काय, त्यांना एक टेस्ट कळते बाबा की बाबा आपल्या सिनियरनी हे केलेले, म्हणजे थोडक्यात त्यांना एक चांगला अनुभव बघायला मिळतो.
बरोबर,
आणि त्यासाठी तुझं देखील खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद रोहित. तर मित्रांनो, Rohit कदमनी तुम्हाला इंटर्नशिप एक्सपिरियन्स या व्हिडिओच्या माध्यमातून खूप भारी सांगितलंय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भरपूर मित्रांपर्यंत शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि भेटूया नवीन एपिसोडमध्ये नवीन podcast मध्ये नवीन कंपनीसोबत. तोपर्यंत सर्वांना राधे राधे.